गाईस नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर गाईस आज मी स्नॅक्समध्ये बनवणार आहे पनीर पकोडे. तर पनीर पकोडेसाठी मी घेतलेलं आहे पनीर, बॉईल बटाटा, गाजर, मेथी, कोथिंबीर, लसूण आणि मिरची, बेसन आणि ह्यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ, पिझ्झा ऑर्गेनो, मीठ, काली मिरची पावडर, चाट मसाला आणि किचन किंग मसाला. त्याचबरोबर इथे घेतलेलं आहे ब्रेड क्रम्ब. आणि गाईस पनीर आणि बटाटा, गाजर आणि लसूण बारीक किसून घेतलेलं आहे आणि हे सर्व सामग्री पनीर पकोड्यासाठी घेतलेलं आहे. तर आता मी बनवायला सुरुवात करते. गाईस आता हे मिश्रण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. बॉईल बटाटा, पनीर, मेथी, कोथिंबीर, गाजर, हिरवी मिरची, थोडीशी लसूण असं सर्व सामग्री एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व जे मसाले, मीठ आहे थोडं बेसनमध्ये घालायचं आहे, बाकीचं या मिश्रणमध्ये घालायचं आहे. तर मी हे पनीर पकोड्याचे मिश्रण तयार करत आहे. तसं पहिले एकत्र करून घेते सर्व. एकदम टेस्टी पकोडे बनतात पनीरचे. अगर कांदा घालायचा असेल तर एक कांदा बारीक कापून घालू शकतो. आता यामध्ये मी ब्रेड क्रम्ब वापरत आहे. ब्रेड क्रम्ब वापरल्यानंतर छान मिश्रण तयार होतो. व्यवस्थित एकत्र करून मिश्रण तयार करून घ्यायचं आहे पनीर पकोडेसाठी. एकदम सोपी रेसिपी पनीर पकोडे. असं छान असे पकोडे बनलं पाहिजे, असं मग मिश्रण तयार करायचं आहे. पाहू शकता असं छान असे पकोडे बनलेले. आता यामध्ये घालायचं आहे पिझ्झा ऑर्गेनो. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिझ्झा ऑर्गेनो असेल तर ते घालायचं, नसेल तर चालू शकतं, असं काही नाही, ते पाहिजेच. माझ्याकडे होतं मग त्याचा मी वापर केला. तसं छानपैकी आता हे मिश्रण तयार झालेलं आहे.
आता हे असं मिश्रण छानपैकी तयार केलेलं आहे. आता याला साईडला करून ठेवूया थोडा वेळ. आणि आता मी इथे बेसनचं बॅटर बनवायला घेते. तर ह्यामध्ये थोडीशी हळदीचा वापर करते. आता यामध्ये मी हळद वापरलेली आहे. आता याचं चांगलं बॅटर बनवून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घालून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे मी स्पोकचा वापर केलेला आहे बॅटर बनवण्यासाठी. बेसन बॅटर जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे ना जास्त पातळ ठेवायचं आहे. असं छान बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता याला साईडला करून ठेवूया थोडा वेळ. आता जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे पनीर पकोड्यासाठी, तो मिश्रण त्याचे आपण पकोडे बनवायला घ्यायचे. थोडं हाताला तेल लावून घ्यायचं, त्यानंतर त्याचे पकोडे बनवायला घ्यायचे. पकोड्याचे कसेही साईज आकार देऊ शकतो. मी असं या साईजचं पकोडे बनवायला घेतलेलं आहे. पटापट बाकीचे बनवून घेते. गाईज, असं छानपैकी पॅटीस बनवून घेतलेले आहेत. तसं पॅटीस बनवून घ्यायचं. आता या बेसनमध्ये पॅटीसला घालून त्याला फ्राय करायचं आहे. त्याला मी पटापट करायला घेते. आता इथे कढईसुद्धा घेतलेली आहे आणि ते तेल गरम करायला ठेवलेले आहे कढईमध्ये. तसं छानपैकी बॅटरसुद्धा झालेलं आहे बेसनचं. आता मी ह्यामध्ये जे आपण पॅटीस बनवलं आहे ते बेसनमध्ये घालून त्याला फ्राय करायला घेते.
तसं छानपैकी पटापट फ्राय करून घ्यायचंय. जसं आपण वडापावसाठी वडे तयार करतो तसंच हे पॅटीस तयार करायचं आहे. जेवढं तेलामध्ये येईल तेवढं आपल्याला सोडायचं आहे. असं छानपैकी बनवून घ्यायचे. बाकीचे पण मी पटापट बनवून घेते. जे पनीरचं मिश्रण बनवलं होतं पॅटीसाठी त्यामध्ये चीजचा वापर करू शकता. चीजसुद्धा त्यामध्ये किसून त्याचा वापर करू शकता. छान टेस्टी बनतं पनीर चीज पकोडे. मी चीजचा वापर केलेला नाही. स्लो गॅसवरती फ्राय करून घ्यायचं आहे. तर असे छानपैकी झालेले आहेत हे पकोडे. ह्याला आपण पॅटीसुद्धा बोलू शकतो किंवा पकोडेसुद्धा बोलू शकतो. तर हे झालेले आहेत, ह्याला आपण काढून घेऊया. जे आपण पकोडे बनवलेले ते हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर घेऊ शकता खाण्यासाठी. एकदम छान टेस्टी असे बनलेले आहेत, पाहू शकता. आता यामध्ये जे बाकीचे पीठ राहिले ते आता फ्राय करून घेते. पटापट बाकीचे बनवून घेते. तर गाईज असं शेवटचं आता झालेले ते सुद्धा काढून घेऊया. असं छानपैकी असे झाले टेस्टी पनीर पकोडे किंवा पनीरचे कटलेट. आता याला काढून घेऊया. गॅस बंद केलं. एकदम छान असे कुरकुरीत बनलेले. जे आपल्या घरी कोण असं पाहुणे आले की त्यांना असं पटापट असं नाश्ता बनवून द्यायचं. लगेच बनणारी रेसिपी ही. जे आपल्याकडे वस्तू असेल त्याप्रमाणे बनवून घ्यायचं आहे. अगर पनीर नसेल तर बाकीचे काही भाजी असेल त्याचा वापर करून असं छानपैकी बटाट्यामध्ये पकोडे बनवून घ्यायचे. त्यामध्ये मक्याचे दाणे घालून सुद्धा बनवू शकतो. तसं छानपैकी झालेले आहेत आणि असे पाहू शकता एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. एकदम एकदम छान असे टेस्टी बनलेले आहेत. आता हे तुम्हाला कट करून दाखवते कसे झालेले आहेत. आता इथे मी चटणी घेते, हिरवी चटणी, आणि आता हे तुम्हाला कट करून दाखवते कसे झालेले आहेत.
असं छानपैकी झालेले आहेत पनीरचे पकोडे किंवा पनीर कटलेट. तसे तुम्ही पण तुमच्या घरी बनवून घ्यायचं. बाहेरून असे कुरकुरीत आहेत पण आतमधून एकदम सॉफ्ट बनलेले आहेत. तर गाईज, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ब्रेड पकोडेची, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.